भगवान परमात्मा त्याच्यापेक्षा अधिक स्पीडने तिथपर्यंत येतो. गजेंद्राजवळ आला, गजेंद्राचा भगवान परमात्म्याने उद्धारही केला. पण उद्धार केल्याच्या नंतर नक्र म्हणतो, देवा गजेंद्राचा तुम्ही उद्धार केला कशामुळे? भगवंताने सांगितलं, तो माझा भक्त, त्याने आर्तस्वरूपामध्ये मला हाक मारलेली म्हणून त्याचा उद्धार केला. देवा माझं एक म्हणणं आहे, तुमचा जो भक्त आहे त्याने तुम्हाला आर्तस्वरूपामध्ये हाक मारली म्हणून तुम्ही त्याचा उद्धार करता. फक्त मला एकच प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या भक्ताचा पाय धरून जो एक हजार वर्षापासून आहे, ही गोष्ट चांगली केली का वाईट? माणसं सहज म्हणतात, तो काम करून घ्यायचा असेल ना तर तो अमक्या अमक्याचे काय धर, पाय धर. तो म्हणला त्याचं माझं वैर हा प्रश्न पूर्वजन्मातला आहे, या जन्मात त्याने माझं काही केलं नाही, मी त्याचं काही केलं नाही. पण एक हजार वर्ष तुम्ही ज्याचा आज उद्धार करत आहात त्या भक्ताचे मी पाय धरतोय तरी माझा उद्धार नाही. नसू द्या, उद्यापासून जेवढे ग्रुप आहेत का, ग्रुप आले की नाही लक्षात तुमच्या? आमच्या महाराज मंडळीचे झिरो मिनिटात लक्षात आले ते ग्रुप ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप झाला ना उलगडा आता? त्या सगळ्या ग्रुपवरून आम्ही टाकून देतो, भगवान परमात्म्याच्या भक्ताचे पाय कोणीही धरायचे. ते ज्ञानोबाराय असो, तुकोबाराय असो, गोरोबा काका असो, सावतामात कोणते असले तरी पाय धरायचे नाही. का बरं? भक्ताचे पाय धरून सुद्धा आपला उद्धार भगवंत करू शकत नाही. मी सगळ्या ग्रुपवर ही पोस्ट टाकून देतो सोशल मीडियामध्ये. भगवान म्हणतात, बाबा निवडणुकीच्या तोंडावर असा अपप्रचार नको करू, हे जर केलं ना तर मग माझी जरा दाट शक्यता आहे पडण्याची, असं नको करू, तुझा सुद्धा मी उद्धार करतो. भगवान परमात्म्याने तो भक्त नव्हता तरी सुद्धा त्याचा उद्धार केला. भगवान परमात्माचं नामस्मरण करणारे, अर्थसत्वामध्ये देवाला हाक मारणारे, त्यांच्या जीवनामध्ये भगवान परमात्मा सर्व प्रकारचे कामं करू शकतो. द्रौपदीसाठी सुद्धा भगवान परमात्मा वस्त्र देत नाही, साड्यांच्या घड्या देत नाही, तर भगवान परमात्मा स्वतः वस्त्र अवतार धारण करतात. वस्त्र हरण वस्त्रे कैची झाली माहुली, भगवान स्वतः वस्त्र बनतात. मला सांगा, जो दुर्योधन वस्त्र फेडण्याचं काम करतो आहे, साडी त्याच्या आणि द्रौपदीच्या मध्ये पडल्याच्या नंतर तो नेसू द्यायचं काम करेल का?
प्रश्न सोपा आहे, पण त्याचा आपण विचार करत आहे. जो वस्त्र फेडण्याचं काम करीत आहे तो वस्त्र नेसू देण्याचं काम होऊ देणार नाही. भगवंताने हा विचार केला, नेसण्याकरता काही अवधी पाहिजे. म्हणून भगवान परमात्मा तिच्या अंगावरचं जे वस्त्र आहे ना, तो वस्त्र अवतारच परमात्म्याने धारण केला. म्हणून भगवान परमात्म्याला तिने एकच विचार केला की या प्रसंगामध्ये मला कोणी सोडणार नाही, माझा खऱ्या अर्थानं जो सखा आहे ना तोच मला सोडू शकतो. म्हणून तिनं आर्त स्वरूपामध्ये त्यांची एक करुणावाणीतून एक अर्थ विनवणी त्यांनी केली. कोठे गुंतलाशी द्वारकेचा राया, कोठे गुंतलाशी
द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
कोठे दीनानाथ बीज सांभाळिया फुले, दीनानाथ बीज सांभाळिया, दीनानाथ बीज सांभाळिया फुले, दीनानाथ बीज सांभाळिया.